मित्रांनो, मी आता जातोय alibag ला आणि ऑन the way मला हे वऱ्हाडी misal hotel दिसलेलं आहे. इकडे मी मिसळ खाणार आहे. मला मिसळ कशी लागतीये ते मी तुम्हाला टेस्ट करून सांगेन.
मुंबई टू alibag ला जाताना हे मध्ये पळी नावाचं गाव लागतं, तिथे वऱ्हाडी मिसळ नावाचं हॉटेल आहे.
आणि आम्ही असं ऐकलंय की इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळी मिळतात.
हा
एक आयटम असा आहे की मिसळ स्कॉच म्हणून, मिसळ शॉर्ट्स म्हणून.
हा हा
तर हे सगळे प्रकार आम्ही इतरांकडनं ऐकले, ऑनलाईन पण याच्याबद्दल खूप चांगले रिव्ह्यूज आहेत.
वडापाव, पावभाजी असंही इथे मिळतं.
वडापाव, पाव पावभाजी हे पण प्रकार आहे. इकडे गुळाची जिलबी पण मिळते.
हा
आणि आज स्पेसिफिकली आम्ही साबुदाणा खिचडी, गुळाची जिलबी आणि मिसळ खाणार आहोत. तर आमचा अनुभव कसा असणार आहे तो आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत.
हम्म. आणि हो, इथे उपासाची मिसळ पण मिळते.
सुंदर आहे वड्याची टेस्ट, एकदम क्रिस्पी आहे आणि स्पायसी मॉडरेटली आहे, but the taste is really good आणि एकदम फ्रेशली बनवलं आहे. I like it. मला स्वतःला पाव एवढा आवडत नाही, मी नुसता वडा खाणं प्रिफर करतो आणि त्याच्याबरोबर मिरची मस्त. आम्ही टोटल चार पदार्थ ऑर्डर केलेत. इथे साबुदाण्याची खिचडी दिसते, बटाटा वडा आधीच तुम्ही बघितला, ही मिसळ आहे आणि ही गुळाची जिलबी. गुळाची जिलबी खूप यमी दिसते. मी आता तुम्हाला खाऊन याची टेस्ट कशी आहे सांगतो. ही गुळाची जिलबी आहे आणि रेग्युलर जिलबीपेक्षा ह्याचा स्वाद आणि ह्याची टेस्ट खूपच वेगळी आहे. I like it.
आम्ही थंडगार ताक मागवलेलं आहे आणि ताकाची चवही खूप छान आहे. आणि अशा भांड्यांमध्ये ताक मिळते, त्यामुळे ते पिताना कसं खूप छान वाटतंय, वेगळं वाटतंय. म्हणजे तुम्ही जेवता ते मातीची भांडी आहेत, असं वेगळंच फिलिंग येत आहे मातीच्या भांड्यांमध्ये जेवणं. हा इथे दिलेला आहे वऱ्हाडी मिसळ या हॉटेलमधला मेन्यू. इथे काय काय आपण बघूया. वडा मिसळ भाकरी इथे मिळते, उपासाची मिसळ मिळते, पावभाजी मिसळ भाकरी हे एक वेगळं कॉम्बिनेशन दिसतंय, कट वडा, मिसळ स्कॉच, मिसळ शॉर्ट, गुळाची जिलबी असं इथे सगळं मिळतंय. तर तुम्हीही हे कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. एक वेगळाच मेन्यू इथे तुम्हाला दिसतोय, तर तुम्ही जरूर ट्राय करा. या हॉटेलमध्ये आम्ही भरपेट नाश्ता केलेला आहे आणि हा जो माणूस आहे त्याची जी प्रतिक्रिया आहे की वा मस्त, हीच आमची प्रतिक्रिया आहे. तर तुम्ही तर तुम्हीही या हॉटेलमध्ये जरूर या आणि नाश्ता करा, मिसळ खा, पावभाजी खा आणि बरेच पदार्थ आहेत त्यांचा आस्वाद तुम्ही जरूर घ्या.
Top top.